तुम्ही 100 जण सांभाळण्यापेक्षा एका कराडला सांभाळा, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. वा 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 वा, काय maharashtra कायदा आणि सुव्यवस्था आहे. आज जे म्हणतात ना की आम्ही ती कबर खोदणार आहोत, ते कबर औरंगजेबाची खोदणार नाहीत. ती कबर संभाजी, शिवाजी आणि ताराराणीच्या इतिहासाची खोदतायत. या राजापूरने कधी आयुष्यात हिंदू मुसलमान वाद बघितला नाही. दर्गा जळत होता, मुसलमान घाबरलेले होते.
राजापूरमध्ये नेमकं काय घडलं? आव्हाड साहेब, तुम्ही राजापुराचे नाहीत, तुम्हाला माहिती नाही.
एक मंत्री उठतात, बाहेर जातात, आग लावण्याचा प्रयत्न करतात आणि मुख्यमंत्री महोदय काहीच बोलत नाही, कॅबिनेट काहीच बोलत नाही.
तुम्ही एका मंत्र्यांवर आरोप करताय, तुमच्याकडे कसला पुरावा आहे का?
अध्यक्ष महोदय, संतोष देशमुखची हत्या झाली. पण संतोष देशमुखची हत्या होत असताना फोटो आले नव्हते तोपर्यंत कारवाईच करायला तयार नव्हतो. फोटो कसे आले याची मला चर्चा नाही करायची. विखे साहेब, फक्त मला एवढंच सांगायचं, आपल्याला सगळं माहिती आहे की जोपर्यंत चार्जशीट हातात येत नाही तोपर्यंत पुरावे हातात येत नाही. त्यामुळे फोटो हा चार्जशीटचा भाग होता. हा फोटो चार्जशीटचा भाग असताना व चार्जशीट आलेले नसताना फोटो आले कुठं? हा राजकीय खेळ केला कसा गेला त्याच्याबद्दल आम्हाला नाही बोलायचं, पण नाकापेक्षा नोती मळ जड झाला की हे सगळं करावं लागतं. हे फोटो आले नसते तर कदाचित राजीनामा आलाही नसता. हे फोटो आले म्हणून राजीनामा आला. पण अध्यक्ष महोदय, काय काय मुजोरी हो, काय मुजोरी. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या एका व्हिडिओमधनं मी ऐकलं, तुम्ही 100 जण सांभाळण्यापेक्षा एका कराडला सांभाळला. असं कोण म्हणतं? याचा जो मास्टर माइंड आहे, आम्ही नाही म्हणत मास्टर माइंड, असं पोलिसांनी सांगितलं. याचा जो मास्टर माइंड आहे सुदर्शन घुले, तो काय म्हणतो, तुम्ही 100 जण सांभाळण्यापेक्षा एका कराडला सांभाळा, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. वा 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 वा, काय maharashtra कायदा आणि सुव्यवस्था आहे. वाल्मिक कराड, तुम्ही त्याला सांभाळा, तुम्हाला काही त्रास होणार नाही. आणि ते खरंच होतं. कुठे त्रास होत होता? आका हा शब्द आता खूप फेमस व्हायला लागलाय. बावनकुळे साहेब, आता प्रत्येक जिल्ह्यातले आका शोधावे लागतात आणि प्रत्येक जिल्ह्यात आका आहेत. तुम्हाला माहिती आहे, मी त्याच्याबद्दल काही जास्त बोलत नाही. सगळेच तुम्ही हसायला लागले यार, तुम्ही सगळे हसायला लागले, कळत नाही काय तुमच्या मनात. अध्यक्ष महोदय, जरा हे मला वाचून घेऊ द्या, मग तुम्हाला त्याच्यातलं महत्व समजेल. संजय साहेब, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. वाल्मिक अण्णांनी सांगितलंय 2 कोटी रुपये देऊन टाका, तुमचे काम सुरू होईल. मागील वेळी मी आलो होतो तेव्हा तुम्ही पोलिसांकडे तक्रार केली होती. माझ्या विरोधात तुम्ही पोलिसांकडे तक्रार केल्याची गोष्टी वाल्मिक अण्णांना समजली, ते तुमच्यावर संतापलेत. त्यामुळे वाल्मिक अण्णांची मागणी पूर्ण करा, अन्यथा तुमची सर्वच कामं बंद केली जातील, असं सुदर्शन झुले कोणाला सांगतो? आवादा कंपनीला. आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक गुंतवणूक होणार आहे असं चित्र आपण उभं करतो. कसली आर्थिक गुंतवणूक येणार आहे हो? पुणे घ्या, नाशिक घ्या, सगळीकडे एवढीच हप्तेखोरी चालू आहे आणि सरकारी आशीर्वाद हानी चालू आहे. एक वाल्मिक बीडमध्ये आहे, असे अनेक वाल्मिक प्रत्येक जिल्ह्यात आहेत. अध्यक्ष महोदय, संतोष देशमुख याचं कौतुक वाटतं, खरं जातीयंताची लढाई तो लढत होता. सोनवणे नावाच्या दलित माणसाला मारलं म्हणून तो तिथे गेला आणि बिचाऱ्याचा बळी गेला. अध्यक्ष महोदय, आजही आंधळे फरार आहे. काय गप्पा आपल्या AI intelligence, AI intelligence मधनं आणि AI इंटेलिजन्सचं आपली AI intelligence म्हणजे युरोपियन कंट्रीज मागायला लागल्यात. तुम्हाला आंधळेसारखं, तुम्ही आंधळे झाले आहात, तुम्हाला आंधळे सापडत नाही. अध्यक्ष महोदय, हे मी जरा पद्मश्री नामदेव ढसाळांवर येतोय. आता तुम्ही बेल वाजवली तर मला 15-20 मिनिटात आटोपतं घ्यावं लागेल. नामदेव ढसाळ मध्यंतरी एक प्रकरण आलं, कोण नामदेव ढसाळ? खरं तर नामदेव ढसाळ, संत तुकाराम, संत कबीर यांची नावं आणि यांच्या कविता वाचणं हे सभागृहामध्ये वाचतो आहोत म्हणून मला प्रोटेक्शन आहे, अटक होणार नाही. नामदेव ढसाळांची कविता मी सभागृहात वाचतोय म्हणजे मला अटक होणार नाही. पण कदाचित हीच कविता मी बाहेर वाचली तर मला गजाआड टाकतील. ही कविता वाचतोय. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आज विटंबली जाते हटाहटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्तीसारखे जाळतात माणसं चौका चौकातून. कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलास तर आजही फिरवला जातो नांगर घरादारावरून. चिंतकाळलेले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरा नगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी, मरेपर्यंत राहायचं की असंच युद्ध कैदी. हे कोण म्हणालय? हे मी म्हणालो नाही, हे नामदेव ढसाळ म्हणताय. आणि तुमचा बेशरम अधिकारी काय विचारतो माहितीये? कोण नामदेव ढसाळ? त्याला जाऊन सांगा, हा नाम्या, हा आमचा नाम्या.
एका गरीब घरात जन्मलेला, उपाशी पोटी झोपलेला नामा हा प्रत्येक शब्दा शब्दातनं व्यथा व्यक्त करत होता गरीब पोटाची, इथल्या जात व्यवस्थेची, इथल्या धर्म व्यवस्थेची, इथल्या जात वर्चस्ववादाची. आणि तुम्ही विचारते कोण नाम्या? अध्यक्ष महोदय, हे कसं वाढायला लागलं? अध्यक्ष महोदय, आज चौका चौकामध्ये आपण काय बघतो आहोत? अध्यक्ष महोदय, गाडलेल्या औरंगजेबाला आपण वरती काढायला निघालो आहोत. 350 वर्षापूर्वी शूर मराठ्यांनी गाडलेला महा औरंगजेब, अर्जुनजी, ती कबर आहे ना कबर, हे तुमच्यासारख्या माझ्यासारख्या, मी पण स्वतःला मराठा म्हणवतो, मी मागासवर्गीय आहे, पण मराठा ही महाराष्ट्राची ओळख आहे, मराठा जात नाहीये. जनगणमनामध्ये जेव्हा मराठा म्हणतात तेव्हा ती महाराष्ट्राची ओळख असते, ती जात नसते. ती आमच्या शौर्याची निशाणी आहे. महाराज, तुम्ही समज बसलेले आहात, तुम्ही गादीचे वारसदार आहात, सांगा आम्हाला, सांगणार की नाही आम्ही शिवाजी महाराजांचा इतिहास? सांगणार की नाही आम्ही शंभूचा इतिहास? सांगणार की नाही आम्ही तारा राणीचा इतिहास? आणि हे पण सांगणार की नाही जगाला की लाखाचं सैन्य घेऊन आलेला औरंगजेबाला जिवंत त्याच्या घरी जाता आलं नाही, त्याला महाराष्ट्र जिंकता आला नाही. शिवबा, शंभू आणि ताराराई यांच्यामुळे त्याला त्याच्या गावी नाही, त्याला माझ्या मराठी मातीत, त्याला माझ्या मराठी मातीत त्याचा थडग आम्ही उभारलं 350 वर्षापूर्वी. ती आमच्या शौर्याची निशाणी आहे. आज जे म्हणतात ना की आम्ही ती कबर खोदणार आहोत, ते कबर औरंगजेबाची खोदणार नाहीत, ती कबर संभाजी, शिवाजी आणि ताराराणीच्या इतिहासाची खोदतायत. तुम्ही ती कबर खोदून शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न करतात आणि हा अनेक वर्षांची परंपरा या महाराष्ट्रात आहे. या महाराष्ट्रानेच भास्कर केशव, भास्कर भास्कर केशव त्या कुलकर्ण्याला बघितला, त्याने अफजल खानाची साथ.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.